नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना. आज पहिल्यांदा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मला आज सस्पेंड करण्यात आले. सस्पेंड पोलीस खात्यातून. फार वेळा प्रयत्न झाले सस्पेंड करण्याचा, डिसमिस करण्याचा, पण ते सगळ्यांना शक्य नाही झालं. आज मला नवनीत सर हम्म, नवनीत सरांनी मला सस्पेंड केलं आहे. हां, तर आपण जाणून घेऊया का मला सस्पेंड करण्यात आलं. मी माझी पोस्टिंग होती सायबर सायबर क्राईम ब्रँच किंवा सायबर ब्रँच बीड, बरोबर, या ठिकाणी होतो. काही तपास माझ्याकडे असताना मी गेलो गुजरात राज्य या ठिकाणी, भरपूर ठिकाणी तपास केला, प्रामाणिकपणे केला. पण सुरतला गेलो एका ठिकाणी आणि एका एका व्यक्तीकडून असं झालं, तो माझा मित्रच होतो. अं, ते झालं असं की त्यांनी सांगितलं, निखिल गुप्ता I P S, त्यांना सांगितलं की मी येतो आणि गुजरात राज्यामध्ये लूट करतो. लूट, ठीक आहे, लूट करतो. लोक काय एवढे अडाणी नाहीत आजच्या काळात, सगळे हुशार लोक असतात. लूट करतो म्हणले गुजरात राज्यामध्ये येऊन आणि त्यांनी काही पुरावे दाखवले आणि त्यानुसार मला आज काल चोवीस तासामध्ये माननीय I P S Nikhil Gupta L and O A D G Maharashtra यांनी चोवीस तासामध्ये माझा पूर्ण इन्क्वायरी केली, चौकशी केली चोवीस तासात. इव्हन लेटर यायला अठ्ठेचाळीस तास लागतात, पण त्यांनी चोवीस तासात हे केलं आणि स- सर्व गोष्टी झाल्या आणि मला आज सस्पेंड करण्यात आले. पुढचे व्हिडिओ मी लगेच पाठवतो, माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा. माझी इन्क्वायरी लागली, माननीय I P S Nikhil Gupta सरांनी इन्क्वायरी दिली. अं, आमचे I P S Beed जिल्ह्याचे माननीय श्री नवनीत सर, पहिल्या नावाने बोलतो मी कारण ते सगळ्यांना पहिल्या नावाने बोलतात, खूप चांगले अधिकारी आहेत. त्यांनी माझी इन्क्वायरी लावली आणि बारा तासामध्ये, चोवीस तासात रिपोर्ट मागवला होता गुप्ता साहेबांनी, यांनी बारा तासातच पाठवला. माननीय नवनीत सरांनी, ऍडिशनल सरांनी माझी इन्क्वायरी केली एक दीड तासामध्ये, जी ऑफिसला करणार होते. त्यानंतर बोलले की हेडक्वार्टरचं आरपीआयचं ऑफिस असतं, तिथे या, तिथे इन्क्वायरी करतो. त्या ठिकाणी माझी डिमांड केली पैशाची, ती डिमांड मी काय पूर्ण करू शकलो नाही. त्यानंतर माननीय एस पी सरांनी सहा वाजता पुन्हा माझी ऍडिशनल साहेब यांच्या सर इन्क्वायरी केली, त्या ठिकाणीही माननीय नवनीत सर यांच्याकडूनही डिमांड झाली. मित्रांनो, कोण दुसऱ्या तांदळासारखा नाही हेच मी सांगतोय. डिमांड झाली, पूर्ण नाही झाली. माझी आज सस्पेंडची ऑर्डर निघाली. मित्रांनो, माननीय नवनीत सरांनी मला सस्पेंड केलेलं आहे. बघूया काय होतंय पुढे. आणि ऍडिशनल एस पी सर यामध्ये हे आहेत, कारण मी ते काल माझी जेवढी ही होती माझी म्हणजे दोन पाच लाखाची अवकात होती, मी म्हणलं सर तेवढे घ्या आणि प्रकरण मिटवा, पण त्यांचा खूप मोठा आवाज होता, ते काय पूर्ण करू शकलो नाही. आणि माननीय एस पी सरांचाही खूप मोठा आवाज होता, ते काय मी खरे तर अधिकारी असतील ना, इमानदारीने सांगतो मित्रांनो, जर प्रामाणिक अधिकारी असेल बीड जिल्ह्याला तर अविनाश बारगळ साहेब खूप प्रामाणिक होते. ते अविनाश बारगळ साहेब खूप प्रामाणिक. ज्यावेळेस अं, dhananjay deshmukh यांचं प्रकरण झालं ना, अं, dhananjay deshmukh नाही काय santosh deshmukh यांचं प्रकरण झालं, त्यावेळेस माननीय एस पी सर रजेवर होते. रजेवरून आले मित्रांनो, त्यांचा काही दोष नव्हता, पण त्यांना डायरेक्ट इथून या ठिकाणी बडतर्फ केले. पण तो खूप प्रामाणिक होता. त्यांनी बीड जिल्ह्याला सर्व आ, काय म्हणतात धंदे जे असतात ना, इलिगल धंदे त्यांनी बंद केले होते मित्रांनो. ते फक्त अविनाश बारगळ. माझ्या आयुष्यात वीस वर्षात वीस वर्ष झाले सर्व्हिसमध्ये जर इमानदार अधिकारी असेल तर तो अविनाश बारगळ. आणि पंधरा दिवसात फडणवीस साहेबांनी त्यांची बदली केली आणि असे नवनीत सर आले जे की मला डिमांड करत होते आज, की नाही पूर्ण करू शकलो मित्रांनो. पुरावा नाही माझ्याकडे, पण तुम्ही समजून घ्या. आता पुरावा बी केला असता पण जाऊ द्या. बघा आता मित्रांनो, मला न्याय द्या बस. नमस्कार मित्रांनो, माझा मित्र लातूरचा ऋषी कदम याचा मला कॉल आलेला की मनोज जरांगे पाटील यांनी मला माघार घेण्यास सांगितले आहे, पण मॅटर तिथूनच वाढलेलं आहे. कारण मी स्टेशन डायरी बनवताना श्री मनोज जरांगे दादा पाटील बोललो, त्यावेळेस मला ॲडिशनल एस पी श्री पांडकर यांनी मला सांगितले की हे कोण आहेत की यांना मनोज जरांगे दादा पाटील म्हणायचं आणि मनोज जरांगे फक्त बघायचं, एवढंच ते मला बोलले. तिथून हा मॅटर वाढलेला आहे. मी काय मराठा समाजाचा ही करत नाही, सपोर्ट घेत नाही, काय नाही. हां, मला फोन यायला लागलेत, आता बघू काय होतंय ते, जिथं उजडेल तिथं उजडेल. आता मला फार काही कमेंट्स आल्या की आपण दारू पिऊन व्हिडिओ बनवलात, पण दारू पिऊन मी काय खोटं थोडी बोललोय. दारू पिऊन उलट माणूस खरं बोलतोय, बरोबर. माझ्या मला डायरेक्ट सस्पेंड केलं, का केलं, काय कोणी इन्क्वायरी केली ते बघा, कोणाचे कॉल झाले. निखिल गुप्ता माननीय I P S, हां, त्यांना मुकेश नाहटा त्यांचा पार्टनर, सुरतचा बिल्डर, या ठिकाणी त्यांनी फोन केला. त्यांची बायकोची इच्छा होती की मला सस्पेंड करावं, कारण त्या बायकोचे आणि माझे काहीतरी संबंध होते. हां, तरी मला जनतेने न्याय द्यावा. मी जनतेसाठी सगळे व्हिडिओ पोस्ट करेल, एक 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 सगळे करेल. मी बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे, फार माझ्याकडे पुरावे आहेत आणि सगळे कराल. हां, फक्त मला यांनी माझ्या घरच्यांना त्रास देऊ नये.